आणि त्यांचा तोल गेलाय म्हणून ते मॅच हरणार आहेत. एकदा तोल गेला की बॅटिंग बरोबर करता येत नाही, फिल्डिंग बरोबर करता येत नाही, त्याचबरोबर कॅचही घेता येत नाही. तोल गेला की आपल्याला काही चांगलं खेळता येत नाही. त्यामुळे तोल गेलेले उद्धव ठाकरे हे या निवडणुकीत चवताळून बोलतायत, उलट सुलट भाषेमध्ये बोलतायत. संजय राऊत यांनी त्यांच्या शब्दांवर कंट्रोल ठेवला पाहिजे. वाटेल तशा पद्धतीनं शब्दप्रयोग केला जातोय. एकनाथ शिंदे यांच्या विरोधात एवढं बोललं जातंय. आदित्य ठाकरे सुद्धा सातत्यानं सारखं खोके खोके बोलतायत. जे बोलतायत ते सारखं खोके खोके, त्यांचं फिरलंय डोके, अशी टीका केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी माढा तालुक्यातील कुर्डुवाडी येथे महायुतीचे उमेदवार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचार सभेत बोलताना उद्धव ठाकरे व आदित्य ठाकरे यांच्यावर टीका केली आहे.
आणि त्यांचा तोल गेल्यामुळे ते मॅच हरणार आहे. एकदा तोल गेला की बॅटिंग बरोबर करता येत नाही, फिल्डिंग बरोबर करता येत नाही, कॅच बरोबर घेता येत नाही. तोल गेला की काहीच आपल्याला चांगलं खेळता येत नाही. त्यामुळे तोल गेलेली माननीय उद्धव ठाकरेंनी या निवडणुकीमध्ये चवताळून बोलतायत, उलट सुलट भाषेमध्ये बोलतायत. संजय राऊत आमचे चांगले मित्र आहेत, चांगले पत्रकार आहेत, सामनाचे ते संपादक आहेत. त्यांनी आपल्या शब्दांवर थोडस कंट्रोल ठेवलं पाहिजे. वाटेल तशा पद्धतीनं शब्द प्रयोग केला जातो. माननीय एकनाथ शिंदेच्या विरोधामध्ये एवढं बोललं जातं, एवढं बोललं जातंय की आदित्य ठाकरे सुद्धा सातत्यानं सगळे खोके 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 जे सारखं बोलताय, खोके खोके, त्यांचं फिरलेलं आहे खोके.